रिक्षाचालकाने एका 10वीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शाळेतून नियमितपणे ज्या रिक्षातून ती घरी जायची, त्याच रिक्षाचालकाने तिचा विनयभंग केला. 25 वर्षीय रिक्षाचालक मुलीला एका निर्जन ठिकाणी घेऊन गेला होता. नागपुरातील ओंकारनगर परिसरात काल दुपारच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेचा साधारण 40 सेकंदांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अल्पवयीन मुलगी मागील सीटवर बसली असून रिक्षाचालक तिला अयोग्यपणे नको तिथे स्पर्श करताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर रिक्षाचालकाच्या कृत्यामुळे त्रस्त झालेली मुलगी स्वतःला वाचवण्यासाठी शक्य तितक्या मागे जाण्याचा आणि हातवारे करून त्याला दूर करण्याचा प्रयत्न करताना दिसते आहे. हा रिक्षाचालक सुमारे 2 वर्षांपासून नियमितपणे मुलीला शाळेतून घरी सोडतो, पण काल त्याने रिक्षा दुसऱ्या मार्गावर नेली होती. त्याच मार्गावरून जाणाऱ्या एका जोडप्याने ही घटना पाहिली आणि दृश्य कॅमेऱ्यात कैद केले. हा व्हिडिओ व्हायरल होताच परिसरात संतापाची लाट उसळली आणि पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजद्वारे काही तासातच ऑटो चालकाचा शोध घेत त्याला ताब्यात घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.